ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार हिंगोली शहरातील रामलीला मैदानावर येत्या बुधवारपासून तीन दिवस बाबासाहेब पुरंदरे लिखित जाणता राजा या महानाट्याचे प्रयोग होणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले आहे. या कार्यक्रमांना दोन जून दोन हजार तेवीसपासून प्रारंभ करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य, नीती, चरित्र, विचारांची व कार्यकुशलतेची महती जनसामान्यांना, विशेष करून तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली व अलौकिक वारसा जनतेपर्यंत व्यापक प्रमाणात पोहोचावा या उद्देशाने विविध कार्यक्रम उपक्रमांचे आयोजन सांस्कृतिक कार्य विभागामार्फत करण्यात आले आहे. या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून हिंगोली येथील रामलीला मैदानावर दिनांक चौदा, पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी दररोज सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जे जीवनावर आधारित त्यांचे विचार महानाट्याद्वारे जिल्ह्यातील जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन चौदा फेब्रुवारी बुधवार रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पुणे निर्मित पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित दिग्दर्शित आशिया खंडातील प्रथम क्रमांकाचे महानाट्य जाणता राजा हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित आहे. या महानाट्याचा पहिला प्रयोग चौदा एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी पुणे येथे सादर झाला. गेली अडतीस वर्ष सदर महानाट्याचे सातत्याने सादरीकरण सुरू असल्याचे उपजिल्हाधिकारी पापळकर जिल्हाधिकारी पापळकर यांनी सांगितले. या महानाट्याचे प्रयोग महाराष्ट्रासह देशातील कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान अशा ठिकाणी विविध राज्यामध्ये मराठी व हिंदी भाषेत सादरीकरण केलेले आहे. हे महानाट्य साता समुद्रापार पोहोचले असून इंग्लंड व अमेरिका येथेही जाणता राजाचे प्रयोग झाले आहेत. आतापर्यंत या महानाट्याचे बाराशे पन्नासपेक्षा जास्त प्रयोग झाले असून जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहून गौरविले आहे. तब्बल एकशे पन्नास कलाकार या महानाट्याचे सादरीकरण करतात. तसेच सदर महानाट्यात यादव काळापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत प्रसंग असून यामध्ये रोमहर्षक चित्तथरारक लढाया तसेच विविध लोकनृत्यांचे प्रकार सादर केले आहेत. म्हणजेच गोंधळ, वाघ्यामुरळी, कोळी, कव्वाली, लावणी असे विविध प्रकार यामध्ये आहेत. याचप्रमाणे नेत्रदीपक शिवराज्याभिषेक व समायोचित आतिषबाजी आहे. प्रकाश व्यवस्था, ध्वनी व्यवस्था, कपडेपट व भव्य फिरता रंगमंच यामधून शिवकाळच उभा राहतो. जाणता राजा हे महानाट्य फक्त कला आविष्कार नसून ते संस्कारक्षम आहे.
ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.